ते जळलं होतं ना मागे, वणवा लागलेलं ना, आणि जो मी त्रास भोगलाय हा सहा सात महिने त्यावेळी बस.
तसं नाही ग, मी तुला एक सांग.
सगळ्यात छान भाजी होती कारल्याची.
गुड मॉर्निंग आणि शुभ प्रभात. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. वाघ्या शेरू कुणालच्या बाबांसोबत गेले होते राऊंड मारायला. त्यांचा हा जो बिछाना आहे ना तो मी आता घेतलेला आहे साफ करायला. दोघंजणं असले ना की अजिबात ते क्लीन करून देत नाही. म्हणजे चादर वगैरे आपण काढली ना की म्हणजे मी बघा बिछाना क्लीन करत असेल ना तर दोघं पण अगदी चादर वगैरे ओढत बसतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की मी खेळते त्यांच्यासोबत. त्याच्यामुळे आता दोघंजण नव्हते ना त्यावेळी हा बिछाना आता मी साफ करायला की नाही सुरुवात तर केलेली आहे. म्हणजे दोघंजण असले का अजिबात ते मला क्लीन करून देतच नाही आणि मग बेड आहे ना साफ करायचा राहून जातो. तर इथे अगोदरची जुनी चादर होती ती काढून टाकली धुवायला आणि ही दुसरी चादर घातलेली आहे. त्याच्यानंतर उषा वगैरे त्या बेडवरती ठेवलेल्या आहेत, त्या स्वच्छ अशा झाडून झाडून घेतल्या आणि मग तिथे सर्व ठेवलेलं आहे. त्यांची खेळणी पण आहेत, अशी कपड्याची बघा खेळणी असतात ती आहे, ते पण मागे ना मी धुवून वगैरे घेतली होती. म्हणजे अंथरूण वगैरे त्यांचं जे असतं ना ते एक सात आठ दिवसातनं मी धुवून काढतेच, मशीनमध्ये टाकते धुवायला. तर आता पण त्यांची जी अंथरुणं आहेत वाघ्या शेरूची गोधडी, ब्लँकेट आणि ती बेडवरची चादर जी निघाली ना ती आता मशीनमध्ये मला की नाही धुवायला टाकायचे. लक्षात होतं माझ्या की आज सोमवार आहे आणि कामाच्या गडबडीमध्ये ना माझ्या डोक्यातनं निघून गेलं होतं की आज लाईट लवकर जाईल असं. मी इथे की नाही काय केलं की अंथरूण आहेत ना मशीनमध्ये भिजत टाकली आणि त्याच्यानंतर साबण वगैरे टाकून आणि चालू करून ठेवली. म्हटलं थोड्या वेळाने म्हणजे धुवून घेईन मी. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की नाही आज सोमवार आहे, लाईट जाणार. मग लगेच आहे ना मी मशीन चालू करून घेतली. म्हटलं एकीकडे काम करता करता ह्या दोघांचे अंथरूणसुद्धा की नाही धुवून होतील. आणि नंतर इथे मागच्या पडवीमध्ये आले आणि इथे साफसफाई म्हणजे केर कचरा जो आहे ना तो काढायला की नाही सुरुवात केली आहे. मशीन बघा थांबली आणि आपले बघा चंटे पंटे आलेले आहेत दोघंजणं. दादा फिरायला घेऊन गेलेले ना, दोनदा जाऊन आले सकाळपासून, दोनदा, एकदा बाबाबरोबर एकदा दादाबरोबर. आणि आता आरामात दोघंजणं बसतील आता. खाऊ पण खाऊन झालाय सकाळचा. हां गाई करा शेरू, गाई करा, गाई करा. ह्याला बाहेर जायचंय वाघ्याला. बसा थोड्या वेळाने खाऊ देते. हां बसा इथे. हा गुड बॉय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर थंडी आज खूप अशी थंडी लागते आम्हाला, गारठा पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे दोन तीन दिवस झाले हलकी हलकी थंडी होती, पण आज अशी थंडी आहे ना की घराबाहेर पडू नये इतकं असं गार होतं. आम्ही पण थोडंसं उशिराच घराबाहेर आलो.
थंडीची चाहूल लागली का विचार
हां हां चाहूल लागायला सुरुवात झाली.
थंडीची जबरदस्त चाहूल लागायला सुरुवात झालेली आहे.
हां आणि आता कन्फर्म झालं की आता पाऊस पडणार नाही ना?
पावसाचं काय खरं आहे?
नाही पण असं थंडीचं काही पाऊस पडत नाही ना.
थोडं असतं ऊन थोडं आहे.
नाही, आम्हाला असं वाटतं की आता पाऊस नाही पडणार.
पाऊस पडणार नाही असं म्हणू शकतो आपण, पण ते पावसाचं काय ते वादळ तयार झालं की पाऊस पडतो.
हां ठीक आहे, थंडी हां ठीक आहे, पण झाली ना थंडी चालू झाली ना, घरातली आपली कामं ना चालू आहेत.
आता पाऊस तर गेल्याच जमा.
कुणालच्या पण मदत करतात मला. आता मी तुम्हाला दाखवते पारिजातकाचं झाड, लांबून दाखवते. इतकं ते सुंदर बहरलं ना, बाप रे, म्हणजे खालपासून ते अगदी वरपर्यंत फुलंच फुलं धरलेली आहेत. छान वाटते. आणि चाफासुद्धा आता मी थोडीशी चाफ्याची फुलं काढून घेतली आणि तिकडचं झाड ना तिकडची बाकी आहेत काढायची. म्हणजे सुंदर सुंदर फुलं आता ना फुलाला की नाही सुरुवात झालेली आहे. किती बघा भरलं आहे पारिजात आपला, अगदी वरपासनं ते खालपर्यंत बघा किती फुलंच फुलं आलेली आहेत. आता कॅमेऱ्यामध्ये काही ते पूर्ण झाड काय येत नाही आहे, पण जितकं येतं आहे तितकं तुमच्याशी शेअर करते. आता हे फुल तुम्ही जवळून बघा, काय फुलं धरलेत ना. सुगंध तर इतका छान असतो ना ह्या फुलांचा संध्याकाळच्या वेळेस. आता इथे बघा चादर वगैरे अंथरून ठेवले ना
साडेआठ वाजले की सुगंध यायला सुरुवात होते.
रात्रीचं ना.
हा, साडेआठ वाजले ना.
आणि हे झाड पारिजातकाचं मला की नाही खूप आवडतं, माझ्या आवडीचं झाड आहे असं. ते बघा किती सुंदर वाटतंय. तुम्हाला तर चाफा दाखवते हा. एका चाफ्याची फुलं मी काढून घेतली आणि ही जवळच होती ना फुलं, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवते. बघा किती जवळ फुलं आहेत ही. आणि कळ्या बघा कशा आलेल्या आहेत. एका ताईंनी मागे मला कमेंट केली की चाफ्याला रोज पाणी घालत जा, त्याच्यामुळे रोज आता न विसरताना पाणी आम्ही घालतो. म्हणजे आम्हाला असं वाटायचं की आता झाड आता मोठं झालं आहे मग कशाला पाणी पाहिजे, पण त्यांनी कमेंट केल्यानंतर आता रोजच्या रोज पाणी घालते. त्याच्यामुळे बघा कळ्या वगैरे आता यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे चाफ्या झाडाला भरपूर पाणी लागतं. खाली पडलं फुल माझं, मस्त. आता वरती बघते अजून आहे का, दिसत तर नाही आहेत, पण मोगरा पण लागलाय ना फुलाला. हा बघा, हा मोगरा मला खूप आवडतो. हा बघा असं गुच्छाने येतो ना तो. कळ्या आता यायला सुरुवात झाली बघा. हे असंच वातावरण राहिलं का इतका मोगरा धरतो ना आपल्याकडे, खूप मोगरा धरतो. म्हणजे अगदी गजरे करून आहे ना मी घालते, इतका मोगरा ना आपल्याकडे होतो. अशी आपल्याकडे पाच सहा रोपं आहेत मोगऱ्याची. ते बघा ते पण आता कालच, कधी काल का परवा दिवशी कटिंग केली ना आपण, कटिंग करून झाले. आता काय त्याला फांदक्या फुटतील आणि मग होईल बघा फुलाला सुरुवात तर झालेली आहे, छान होईल असं. तुमच्याशी बोलता बोलता आता फुलं काढून घेते. आज वार आहे सोमवार आणि आज सोमवार असला की आमच्याकडे लाईट जाते ना, त्याच्यामुळे सकाळी उठल्यापासून सगळे लाईटीची सोय, म्हणजे मोबाईल चार्ज करायचे, सगळं काय काय सगळं चार्ज करून ठेवलं, कोणाला तर लॅपटॉप हे ते सगळं.
त्याच्यामुळे बघू आता कसं लाईट किती जाते काय माहीत नाही, पण जाईल एवढं कन्फर्म आहे, कन्फर्म. काटेकोरंटे काढून घेते पिवळ्या पिवळ्या रंगाची. सकाळी सकाळी उठल्यावर असं बागेमध्ये ना फुलं काढताना मजा येते जाम, असं आवडतं, माझ्या आवडीचं काम आहे ते असं. तर बघा आता घरामध्ये मी कुकर लावला आहे, कुणाला सांगून आले आणि आता आपल्या आड्याच्या बाहेर आलो आहे. म्हणजे आपल्या कुंपण आहे ना त्याच्या मागची साईड, त्या जंगलामध्ये आपण चाललो आहे. आणि ही बघा ही आता वाट आहे ना बनवलेली आहे इकडनं जायला यायला वाट आहे ना. ते वडाचं झाड बघा तिकडे पडलं ना तर सगळी वाटच बंद झाली, त्याच्यामुळे ही नवीन वाट केलेली आहे. आणि बघा कसं गच्च झालं रान, बापरे. हां सगळं नुसतं पावसाने, बापरे. हे बघा कसं आता हे गुराखी जातात ना गुरांना घेऊन, त्याच्यामुळे ही वाट आता त्यांनी तयार केली इकडे.
लाकूड फाटा किती आहे ते बघ.
हां हे आमचंच रान आहे हे. हे बघा ही लाकडं पण इथं आहेत, सगळं जमवायचं आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे बघायला पण आलो आहे आम्ही. ते बघा तिकडे वडा, ते बघा ते बघा समोर ते वडाचं झाड कसं पडलं आहे बघा, तुम्हाला दाखवलं होतं मागे. तर आता शेण जमवायला आलो आहे. ते वाफे बघा तयार केलेत ना, पण शेण नाही ना त्याच्यामुळे राहिलेत. तर कुणाला तेव्हा म्हटलं की त्याला पटकन जाऊन ना शेण घेऊन येऊया. मागच्या साईडला ही गुरं येतात ना ते इथे बघूया बघूया.
माझ्या बायकोला वाटतंय इकडे
<laughs> या बघा पिशव्या आणलेल्या आहेत.
शेण शेणाची शेती आहे.
हां म्हटलं थोडंसं जरी भेटलं तरी बस आहे ना, आपला वाफा होऊन जाईल असं, त्याच्यामुळे आलो मग. त्यांना म्हटलं चला पटकन जाऊन येऊया, किती दिवस झाले ते वाफे राहिलेले आहेत बनवायचे. काय हा गवत वाढलं आहे बघा. हां पायवाट आहे म्हणून काय वाटत नाही. कसा हा गवत दोन्ही बाजूने वाढलं आहे. हे बघ, हे आहे की नाही शेण, हे काय पडलंय आहे ना.
ते ओला आहे दिसतंय
हा ते ओलं असू दे, आपण सुकं जमा करायचं. म्हणून मी त्यांना बोलले की चला इकडेच चला पटकन जाऊन येऊया, दहा मिनटाचं काम आहे.
सगळा म्हणजे ओलावा असेल.
किती दिवस राहिलं आहे ना पण.
अरे हे आता हे शेण आहे ना, तू चार साडेचारच्या दरम्यान आलीस ना उचलू शकते.
हां हां
अजून जमिनीत ओलावा आहे, चिखल सगळा.
पण ते पुढे जाऊन गेल्यावरती मिळेल ना. चला आता हे जरा ना सुकं जरा जमा करते भेटल्यावरती. काही वाट तर दिसते, सांभाळून जावं लागेल. हे बघा कसं रान वाढलेलं आहे आणि गवत बघा खाली झोपलं आहे. आता पुढे जायला वाटच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही काय आता पुढे जात नाही आहे, इकडनंच रिटर्न जातो आहे.
बॅचका बघून बॅचका बघून
चला थोडंसं जरा लाकडं बघूया कुठे मिळतात का. चल जाऊया ना,
जाऊया ना. हाका तुटला ना हा जायला पण बॅच तोडायला आता
घरी जाऊन तोडूया.
लागेल
हां हां सावकाश सावकाश. हा घेऊ काय जमवून शेण?
काय? नको नको, तो ओला आहे अजून, सगळा खराब होणार.
पिशवीने घेते जमून.
पिशवीने पण नाही येणार तो.
येणार येणार.
एक दोन चार लाकडं पण भेटली ना, ती आणली आणि आपली चुलीची सोय झाली. आणि आता आपण ह्या वाटेने जाऊया.
कोयतं रे इकडे.
आता येते वेळी की नाही आपण आपल्या आड्यातनं आलेलो, इथे वाकून आलेलो, आता इकडनं जातो. म्हणजे वाटेवरती आहे ना, इकडं शेण वगैरे मिळेल आपल्याला, कारण गुरं वगैरे इकडनं येतात ना.
हे बघ, हे आहे ना, हे मारून घेऊया.
हां चालेल. हां
म्हणजे मारायची की नाही ते पण कधी कधी विचार करतो. गुरं इथे व्यवस्थित बंद करायचं आपण हे पहिलं आपट्याने व्यवस्थित, आणि मग हे मारून घ्या, म्हणजे गुरं तिकडे जाणार नाही तोंड घालणार कसं.
आता नाही तर नंतरला बघू. हां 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 चला चला शेण बघूया. एक पिशवी शेण मिळालं आहे. अजून म्हटलं इकडनंच जाऊया घरी, म्हणजे वाटेमध्ये पडलेलं असेल ते जमा करू असं.
ही पण वेळ मारून घ्या.
हां कसलं आहे ते?
नाही ना, हे ही करंदीचे मारायची
मार मग ते आताच. हां हे बघा वडाचं झाड, वडाचं झाड म्हणते ना, हे बघा हे वडाचं झाड बघा पडलेलं आहे ते, पण आहे मुळासकट आहे इथे.
सर्व काढून घ्या.
हे बघ
मुलं आहेत त्याची, हे वरून पडलं.
हां वरनं पडलं बघा, ते जळलं होतं ना मागे, वणवा लागलेलं ना, आणि ते आता पाऊस पडला ना त्याच्यानं ते सगळं खाली बघा कोलमडून पडलं. हे बघा ह्या साईडला केवढं मोठं झाड आहे बघा, आपल्या घराच्या जवळच आहे. आपला आडा काय लांब नाही आहे. हा बघा हा इकडे आपला आडा आहे, म्हणजेच कुंपण आपलं. आणि किती अंतर आहे बघा, एक दहा पंधरा पावलांचं अंतर आहे. चला
ते त्या साईडला पडलं म्हणून नशीब चांगलं, ह्या साईडला पडलं असतं तर आपल्या आड्याचे वाटोळं झालं.
हां मग तेच तर ना. असं काढल्या. हे बघा आत्ताच घरी आलो आम्ही रानातनं. काढल्या गिलक्या, गिलकी काढली, भाजी करायची आपल्याला. भाजी नाही आज घरात काय, त्यांना म्हटलं गिलकी तरी काढून द्या, पटकन दुपारला होईल. अजून बा होत्या त्या साईडला, अजून अजून पाहिजे.
तेच बघतोय बघतोय तेच बारक्या बारक्या कुठे कुठे दिसतात ते बघतोय.
अहो ह्या साईडला होत्या. अशी बघा भाजी लावलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला पटकन मिळते. भाजी नसली का आपले काढायची बागेतली आणि खायची ताजी भाजी. ह्याच्या जोडीला अजून आहे ना एक दोन पाहिजे. शिराळीची वेल आता आपली खलास झालेली आहे, म्हणजे एक्सपायर झालेली आहे, ते आता काढून टाकायचं आहे. आणि आता इथे बघा साफ करायचं आहे. काल अर्धवट केलं ना साफ ह्या साईडला. हे बघा हे समोरचं आहे ना, हे जरा आता क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण भाजीपाला वगैरे सगळं लावतो ना, ते सगळं व्यवस्थित म्हणजे मांडव सगळा मोकळा होऊन जाईल ना म्हणून. तर भाजी वगैरे बघा काढून घेतली रानातून आल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा आमच्या घरातल्या कामाला घेण्यास सुरुवात झालेली आहे. बागेतलं काम कुणालच्या बाबांनी रान साफ करायला घेतलं आणि एकीकडे भाग्या शेरू यांचं अंथरूण जे आहे ना, म्हणजे जे अर्धवट धुवायचं राहिलं होतं ते आता मी रानातून आल्यानंतर पुन्हा इथे मशीन चालू केलेली आहे. आणि त्याच्यानंतर एकीकडे किचनमध्ये पण चालू होतं, म्हणजे आत बाहेर आणि किचन सगळीकडे <laughs> लक्ष देऊन इथे माझं की नाही काम चालू होतं.
नारळाच्या झाडामध्ये वेली लावल्या होत्या, ह्याच्या काय त्याला म्हणतात कारल्याच्या, आणि तुम्हाला दाखवलं त्या मागच्या व्हिडिओमध्ये रुजल्यानंतर त्या वेली की नाही काढून घेतल्या मी. आणि जिथे कुणालचे बाबा साफसफाई करतात ना तिथे असा वाफा केलेला आहे, त्या वाफ्यामध्ये त्या वेली की नाही लावून घेतल्या आणि त्याला पाणी घालून घेतलं. म्हणजे जशी वाढ व्हायला पाहिजे ना पटापट तशी वाढ त्या वेलींची होत नव्हती, त्याच्यामुळेच जागा त्या वेलींची की नाही चेंज केलेली आहे. आणि सोबत काम करता करता इथे आमच्या की नाही दोघांच्या गप्पा पण चालू होत्या. तर अशा प्रकारे वेळेचं नियोजन करून आम्ही आमचं काम की नाही सध्या चालू केलेलं आहे. त्याच्यानंतर मला चूल पेटवायचे होते, म्हणजे आंघोळ्या पांघोळ्या पण बघा आता सगळ्यांच्या चालू, म्हणजे एक एकामागोमाग एकामाग ते पण चालू राहणार. कुणालचं परत ऑफिस चालू होणार. तर एकीकडे वाघ्या शेरू याचं अंथरूण आहे ना ते स्पिन करायला घेतलं आणि त्याच्यानंतर चूल बघा इथे पेटून झाली आहे. कुणालसाठी पाणी तापत ठेवलं. त्याच्यानंतर हा जो कचरा आहे म्हणजे किचनमधलं जे वेस्टेज वगैरे निघतं ना ते पाण्यामध्ये घालून आता दोन दिवस हे असंच भिजत ठेवणार, त्याचं आपल्याला की नाही खत तयार करायचं आहे झाडांसाठी. कुणाल झालं काम? कुणाल लाईट जाईल ना त्याच्यामुळे त्यांनी सकाळी उठल्या उठल्या पहिला त्याचं ऑफिसचं काम करायला घेतलं आहे. अजून त्याचं काम करणं थोडंसं बाकी आहे आहे अजून लाईट आहे, कधी पण जाईल. मी सगळ्यात आधी काय केलं, आता मशीन बिशीन आहे ना, म्हणजे वाघ्याच्या रोजचं अंथरूण टाकलं होतं ना ते आता शेवटचं आहे, म्हणजे स्पिन करायला टाकलं आहे. आता लाईट गेली तरी काही चिंता नाही आहे. आता नाश्ता काढला आहे दोघांचा, आता ह्यांचा नाश्ता बनवते. कुणालच्या बाबा बागेमध्ये त्यांनी काम चालू केलेलं आहे. भरपूर अशी कामं की नाही आज आपली झालेली आहेत. आता मी आलेली आहे किचनमध्ये. आता म्हटलं किचनचं सगळं आवरून घेते फटाफट, जेवण वगैरे सगळं ना पटापट करूनच घेते आता, आणि मग बाकीचं आपलं काय आहे ते होईल तसं. चला आता पटापट करून घेऊया. नाश्ता बनवते आज, काहीतरी गोडच बनवते. काल नॉनव्हेज खाल्लेलं आहे ना, तर म्हटलं चला आज थोडंसं गोड बनवूया असं. चला. आणि आता घरामध्ये एकदम शांतता आहे. कुणाल आणि कुणालचे बाबा मार्केटमध्ये गेलेत, म्हणजे घरातलं दूध वगैरे संपलं आहे ना तर ते आणायला गेलेले आहेत. आणि कुठेतरी मीटिंग पण आहे त्याच्यासाठी गेलेले आहेत दोघंजण. मला वाटतं अर्धा एक तासामध्ये येतील. परत वाघ्या शेरू यांचं चिकन संपलेलं आहे, ते बघा शेरूचा आवाज. तर ते पण आता बनवायचं आहे. जेवण माझं ना मी अर्धं करून घेतलं, फक्त आता चपातीच करायची बाकी आहे. तर म्हटलं ही लोकं यायच्या आधी सगळं जेवणाचं करून घेते. आता रेसिपी काय आज शेअर करायला मिळाली नाही, मला खूप अशी इच्छा होती पण लाईटच गेली होती मगाशी, त्याच्यामुळे राहून गेली, म्हणजे भाजी करून त्यावेळेस. आत्ता ना लाईट आलेली आहे आमच्याकडे. तुम्हाला पण म्हणाले आज सोमवार आहे तर लाईट जाईल, तर गेली होती लाईट, दोन तास लाईट नव्हती. तोपर्यंत माझं मी किचनमधलं काम केलं करून घेतलं. तर आता आहे, आता आलेली आहे लाईट, त्याच्यामुळे बरं आहे असं. तर कुणालने त्याचं काम कसं करून घेतलं ना फटाफट फटाफट सकाळी, त्याच्यामुळे त्याला थोडासा असा टाईम भेटला आहे, त्याच्यामुळे आता गेला आहे तो मार्केटमध्ये. काल म्हणजे दोन दिवस त्याला सुट्टी होती, पण कुठे गेलेलाच नाही तो, फक्त सायकल चालवायला गेला तेवढाच. तर आता म्हणून मग मार्केटमध्ये आता एक राऊंड मारून येईल तो. असं असं कडकडीत ऊन पडले बाहेर, बाप रे, खूप असं जबरदस्त असं ऊन पडलेलं आहे. सकाळच्या वेळेस थंड, दुपारच्या वेळेस गरम, रात्री पुन्हा थंड, असं सगळं वातावरण आहे. पण छान वाटतं या वातावरणामध्ये, खूप मस्त वाटतं. चला आता थोडा वेळ जरा एक पाच मिनटं मी आता इथे रिलॅक्स होणार आहे आणि मग मी जाते किचनमध्ये. चपात्या माझ्या करायच्या बाकी आहेत, त्या करून घेते आणि मग जेवणाचं काम झालं. मग नंतर हे लोकं आल्यानंतर जेवायला बसतील ना, त्यावेळेस तुम्हाला दाखवते आज काय काय जेवण केलं आहे ते. चला हे बघा जेवायला वाढले आता. झालं?
कारला वाढलास तू?
खायची असते कारल्याची भाजी. बर्गर कसे पोटात जातात चांगले चांगले चटपटे, तसे कारलं पण खायचं. <laughs> घ्या खायला घ्या. आ काय हां टेस्टीच आहे, खावा.
एकदम टेस्टी.
<laughs> बघा आज काय कारल्याची भाजी आणि हे गिलकीच्या भरीत बनवलं आहे, म्हणजे पावशीचं भरीत केलं पटकन शेंगदाण्याचं कूट घालून, आणि चपाती. ह्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, हल्लीच शेअर केलं आहे ह्या भाजीची रेसिपी. आणि आज काही लाईट पण गेली ना, त्याच्यामुळे राहिलं.
भाजी छान होती.
मग चांगलं लागतं चवीला ही भाजी ना, मस्त लागते ना पावसाची.
कुठली? एक नंबर होती भाजी, खूप सुंदर आहे भाजी.
कांदा टमाटो टाकून केलं ना, मिरची घालून तरी पण छान होते. फक्त पाणी नाही घालायचं शिजते वेळी बस.
सगळ्यात छान भाजी होती कारल्याची.
कडू चांगलीच असते खायची, थोडीशी तरी खायची असते.
हम्म.
चला आता जेवतो. फक्त भाजी चपातीच नाही, डाळ भात पण केला आहे बघा. याच्यामध्ये डाळ पण आहे आणि भातसुद्धा आहे. वाघ्या शेरूचं काढायचं बाकी आहे, कारण त्यांचं चिकन आहे ना, म्हणजे कुणाला ना आत्ताच घेऊन आला, खूप गरम आहे, त्याच्यामुळे त्यांना अजून दिलेलं नाही आहे. त्यांचं म्हटलं थोड्या वेळाने काढते. चला संध्याकाळची वेळ झाले, बघा असं वाज घेतोय. चला तिकडे इकडे त्या साईडला सुसू करायला जातोय आम्ही. चला तिकडे, चला त्या साईडला, चला चला इकडे या. दोघांना एकत्र नेली ना मग खूप हैराण करतात मग. चला इकडे इकडे इकडे, चला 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 चला, ऐकू इकडे इकडे ह्या साईडला, इकडे इकडे, चला इकडे, चला इकडे, चला. Good boy good boy. संध्याकाळच्या टायमाला जरा एक राऊंड राऊंड पण आणि सुसू करायला पण. तो बघा शेरू पण उठला. मी म्हटलं एकेकाला नेते. इकडे नको, इथे ना, इकडे या, इकडे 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 बघा इथे या साईडला. बघा कसं दिवस बघा झालंय, आभाळ बघा कसं गुलाबी गुलाबी झालेलं आहे. बघ पुढं पुढं, चला चला पुढे, चला पुढे. लबाड पोरं, आगाऊ झालेली पोरं, हैराण करणारी पोरं. <laughs> चला बाबा, सकाळची संध्याकाळ झाली. आता रात्रीच्या जेवणाला सुरुवात. किचन काय सुटत नाही. आठ वाजलेत रात्रीचे आणि इतकं गार वाटतंय ना. ते बघा भाग्याशर उठले. आता मी तिथेच बसले होते त्यांच्या बाजूला बराच वेळ. आता दोघंजणं गाढ की नाही झोपलेले आहेत. खूप गार वाटतंय, म्हणजे आतापासून इतकं गार वाटतंय, सकाळच्या वेळेस मग किती गार असेल याचा तुम्ही अंदाज घ्या. सुरुवात झालेली आहे थंडी पडायला. तर चला मग ताई, आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.